VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेरमध्ये तुफान पाऊस, बाजारपेठेत दाणादाण, नगरपरिषदेच्या ढिसाळ कारभारावर नागरिकांचा संताप. पिंपळनेर शहरात आज शुक्रवारी दुपारच्या सुमारास झालेल्या तुफान पावसाने शहराची अक्षरशः दाणादाण उडवली. अर्धा तास चाललेल्या या जोरदार सरींमुळे ऐन शुक्रवारच्या आठवडी बाजारात मोठी तारंबळ उडाली. भाजीपाला विक्रेत्यांची धावपळ झाली, तर अनेक भागात पाणी साचल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. बाजारपेठेत गोंधळ, विक्रेत्यांचे नुकसान. आठवडी बाजाराच्या दिवशी पाऊस आल्याने भाजीपाला विक्रेत्यांचे मोठे नुकसान झाले. आपला माल वाचवण्यासाठी त्यांची मोठी धावपळ सुरू होती. अनेक भाजीपाला गल्ली गुजरीमध्ये चिखल आणि साचलेल्या पाण्यामुळे खरेदी विक्री थांबली. या तुफान पावसानंतर शहराच्या अनेक महत्त्वाच्या भागांमध्ये पाणी साचले. विशेषतः शिवाजी व्यायामशाळा परिसर आणि भाजीपाला गल्ली गुजरीसह काही ठिकाणी पाणी चेंबरमधून बाहेर पडण्यास तयार नव्हते. नागरिकांच्या म्हणण्यानुसार पाण्याचा निचरा न होण्याचे मुख्य कारण म्हणजे गटारींमध्ये टाकण्यात आलेले पाच पाच इंचीचे लहान पाईप. या पाईपमुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचा निचरा होणे शक्य नाही. परिणामी थोड्याच वेळात पाणी रस्त्यावर आणि सखल भागांमध्ये साचले. या साचलेल्या पाण्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात तसेच काही विहिरींमध्येही पाणी शिरल्याचे चित्र होते. थोडे पाणी वाचले अशा शब्दात नागरिकांनी आपल्या अडचणी व्यक्त केल्या. पिंपळनेरमध्ये साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. नव्याने स्थापन झालेल्या नगरपरिषदेने या गंभीर समस्येकडे लक्ष दिले नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. गटारांच्या कामातील त्रुटी आणि पाणी निचऱ्याच्या व्यवस्थेचे योग्य नियोजन नसल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात हीच परिस्थिती उद्भवते. नागरिकांनी नगरपरिषदेला या पाणी निचऱ्याच्या समस्येकडे त्वरित लक्ष देण्याची आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली. पिंपळनेर शहरात आज तुफान पाऊस झाला आणि या पावसाने शहरवासियांच्या समस्या वाढल्या. शुक्रवारचा बाजार असल्यामुळे भाजी विक्रेत्यांची धावपळ उडाली. शिवाजी व्यायामशाळा परिसर आणि बाजारपेठेत पाणी साचले. नगरपरिषदेचे या समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तातडीने यावर लक्ष देणे आणि पाण्याचा योग्य निचरा होईल अशी व्यवस्था करणे पिंपळनेर नगर परिषदेसाठी अत्यंत आवश्यक आहे. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.